नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. हल्ली साड्यांमध्ये नवनवीन प्रकार आणि पॅटर्न्स आपल्याला पाहायला मिळतात. पॅटर्न्सप्रमाणेच नवनवीन फॅब्रिकसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. हल्ली भरगच्च साड्यांपेक्षा अशा लाईटवेट साड्या जास्त फॅशनमध्ये आहे. सिल्क साडींऐवजीच या खूप सुंदर अशा जिम्मी चू सिल्क साडींचं सुद्धा सर्वात जास्त फॅशन सध्या चालू आहे मार्केटमध्ये. खूप अशा हलक्या फुलक्या वजनाच्या व खूप सिंपल साड्या व युनिक लुक हवा असेल, क्लासी रिच लुक हवा असेल तर तुम्ही या साड्या नक्की ट्राय करू शकता. चमकीली अशी ही sadi आहे. खूप सुंदर अशा हलक्या फुलक्या वजनाच्या साड्या खास तुमच्यासाठी. या साडींवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशा 5 ते 7 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं ब्युटिफुल काटली कट दाना हँडवर्क या साडीवरती करण्यात आली असून पूर्णपणे डायमंड वर्कसुद्धा या साडीच्या ब्लाऊज पीसवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर अशा या ब्लॅक रंगांमध्ये ही साडीसुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे. तुम्ही पाहू साडीवरती पूर्णपणे डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिसुंदर ही sadi कलर ऑप्शन्समध्ये तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही नवीन सणावाराला तसेच पावसाळ्यातील लग्नसराईसुद्धा सुरू आहे, तेथीलसुद्धा तुम्ही ही अशी सिल्क sadi म्हणजे जिम्मी चूची sadi ही सुद्धा ट्राय करू शकतात. ऑनलाईन घरबसल्या परचेस देखील करू शकतात. खूप सुंदर सुंदर अशा कलर ऑप्शन्समध्ये या साड्या तुम्हाला अवेलेबल्स आहेत. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचायला हवी म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व खूप सुंदर सुंदर आकर्षित सणावारासाठी नक्की या साड्या तुम्ही परचेस करू शकतात.